सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Murbad नगर पंचायतीमध्ये अजूनही नाळे सफाई नाही. पावसाळा जवळ आलातरी प्रशासनाला जाग येत नाही. मुरबाड नगर पंचायत करोडो रुपयांचा उलाढाल होत असून मुरबाड शहरात गणेश नगर, माळीपाडा रस्त्यावरील गटारात घाणीचे साम्राज्य दिसत आहे. याकडे नगरपंचायतीचे लक्ष नाही. पावसाळ्यात घाणीमुळे पाणी तुंबून रस्त्यावर येते. रस्त्यावर पाणी आले की लोकांच्या घरात पाणी जाते. ही गटारे स्वच्छ करून द्यावी अशी मागणी मुरबाड शहरातील नागरिकांनी केली आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.
लोकसभा मतदारसंघातील मुरबाड शहराचा नमुना मी तुम्हाला दाखवतो आहे. पावसाळा जवळ आलेला आहे, मात्र कोणत्याही प्रकारची नाले सफाई झालेली नाही आहेत. इथले मुरबाड नगरपंचायतीच्या प्रशासनाचं आणि इथल्या लोकप्रतिनिधींचं कोणतंही लक्ष इकडे दिसत नाही. अनेक ठिकाणी नाले सफाईची कामं सुरू झालेली आहेत. मुरबाडमध्ये मात्र भिजतं घोंगडं आहे, वाऱ्यावर सगळं काम सुरू आहे. आपण बघू शकता, हा माळीपाडा रोडकडे जाणारा गणेश नगरचा भाग आहे. त्या ठिकाणचा हा नाला.